हिंदू संस्कृतीमध्ये दिवाळीनंतर तुळशी विवाहाला सुरुवात होते. तुळशी विवाहानंतर तरुण तरुणीचे लग्न जोडले जातात. मात्र भंडारा जिल्ह्याच्या तुमसर शहरात तब्बल बारा वर्षानंतर लग्न वाढदिवसाच्या दिवशी म्हणजे वयाच्या एकेचाळीसव्या वर्षी तर वधूच्या वयाच्या सदतीसव्या वर्षी पुन्हा लग्नगाठ प्रौढ दाम्पत्याने बांधली आहे. या अनोख्या लग्नाची चर्चा आता जिल्ह्यात रंगू लागली आहे. आजचे युग हे धावपळीचे आणि तंत्रज्ञानाचे झाले आहे. त्यामुळे वेळ कुणाकडेही नसतो. त्यामुळे वेळेअभावी नात्यांमध्ये खिंडार पडून दुरावा निर्माण होत आहे. मात्र आजचे युग हे जरी धावपळीचे असले तरी वाढदिवस, विवाह समारंभ आदी समारंभ अनोख्या पद्धतीने साजरे करावे ही प्रत्येकाची इच्छाच असते. असाच एक अनोखा विवाह सोहळा भंडारा जिल्ह्याच्या तुमसर शहरात पार पडला आहे. एका दाम्पत्याने चक्क पहिल्या लग्नामध्ये मंगलाष्टके पूर्ण न झाल्यामुळे तब्बल बारा वर्षानंतर लग्न लग्न वाढदिवसाच्या दिवशी पुन्हा फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये लग्नगाठ बांधली असून सुमारे बारा वर्षानंतर मनातील इच्छा पूर्ण केली आहे.
वर्षानंतर पुन्हा एकदा लग्न नाही करत आहे, मी लग्न रिपीट करतोय. माझी बायको आहे बारा वर्ष, जिच्याबरोबर मी तप काढला, म्हणजे बारा वर्ष काढले. तर आम्हाला असं वाटलं की आमच्या मंगलाष्टक जेव्हा लग्नामध्ये झाले होते ना, ते थोडेसे अडकत अडकत झाले होते. खूप दिवसांची एक मनात इच्छा होती की परत एकदा ती परत पूर्ण मंगलाष्टक व्हावी. आणि आज सगळ्या जेवढ्या आमचे मित्रपरिवार आहेत त्यांची इच्छा होती की दादा तसंच एकदा लग्न आपण जगूया का. मी म्हटलं काय हरकत नाही. मुलांनी मग त्या प्रकारे तयारी केली, आम्ही वरात आणली, हिला सजवून आणलं घरातून आणि छान गाणं म्हणत म्हणत आम्ही नवरदेव नवरी आलो. लग्नाच्या आधीची गाणी म्हटली आणि त्यानंतर पूर्ण मंगलाष्टक पाचची पाचही पाटावर उभी राहून आणि नवरीला नवरदेवाला उचलणं काय म्हणजे खूप मजा वाटली आम्हाला. वाटलं की खरंच आज परत एकदा आमचं लग्न होतंय की काय, त्या आठवणींमध्ये आम्ही गेलो, खूप बरं वाटलं.
बारा वर्षांनी परत एकदा आमचं लग्न झालं, खूप बरं वाटलं. म्हणजे लग्नात आमचे मंगलाष्ट पूर्ण नव्हते झाले काही कारणास्तव, तर आता ते आम्ही पूर्ण केले.
कॅसेट अडकली होती मध्ये मध्ये.
तर त्यामुळे आता बरं वाटलं, छान सगळ्यांनी एन्जॉय केलं आमचं लग्न.
हा विवाह सोहळा भंडारा जिल्ह्याच्या तुमसर शहरात पार पडला असून वराचे नाव तोशाल बुर्डे तर वधूचे नाव सीमा बुर्डे असे आहे. तर ह्या अनोख्या विवाह सोहळ्याची चर्चा आता भंडारा जिल्ह्यात चांगलीच रंगू लागली आहे.